त्यांनी आलं मागं. मी इथं त्याला हात न अडवलं. अजून त्यांनी इथं आल्यावर मागणं दोघं तिघ जण पळत आले. पळत आल्यावर त्याला धक्का बसला, त्यांनी इथं पाय घातला. अजून मी त्याला पकडलो तिथं, थांबा रे थांबा म्हणून उतरला त्याला.
गाडी मुलं बसलेलं असेल तर तुम्ही गाडी चालवताना तुमचं काम काय?
पाय पाय घातला.
दरवाजा लॉक असते का नाही? लॉक करायचं काम कुणाचं? तुमचं आहे काम कुणाचं आहे? कुणाचं काम?
सोलापूर शहरातील देगाव रोडवर असलेल्या बसवेश्वर तांडा या ठिकाणी 13 वर्षीय विद्यार्थ्याचा बसच्या खाली आल्याने दुर्दैवी असा मृत्यू झाला. अनुराग तिपन्ना राठोड, वय वर्ष 13, राहणार बसवेश्वर तांडा सोलापूर या विद्यार्थ्याचा शाळेला जाताना बसच्या खाली आल्याने मृत्यू झाला आहे. मात्र आता नातेवाईकांनी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात ठिय्या आंदोलन करत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. जोपर्यंत शाळा प्रशासन, बस चालक यांच्यावर कारवाई होत नाही, तसेच ते आम्हाला येऊन भेटत नाहीत, तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं नातेवाईकांचं म्हणणं आहे. या प्रकरणी नातेवाईक काय म्हणत आहेत पाहूयात.
माझं नाव किसन शंकर राठोड, मी माहितीचा पुतण्या आहे, सॉरी काका आहे. आज शाळेहून येताना जो काही ऍक्सिडेंटचा हा प्रकार झालेला आहे त्यातून शाळेतले कोणीही दखल घेण्यासाठी कोणीही आले नाहीत किंवा जाब विचारण्यासाठी कोणीही आलेले नाहीत. जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मृतदेह मी या ताब्यात घेणार नाहीये आणि जो काही निर्णय लवकरात निर्णय लागावा.
म्हणजे काय तुमची मागणी काय आहे नेमकं? काय व्हावं, शाळा प्रशासनाने काय करावं?
शाळा
शाळा प्रशासनाने येऊन दखल घ्यावी.
प्रशासनाने येऊन दखल घ्यावी.
हा
11 वाजेच्या सुमाराची घटना घडलेली आहे. अद्याप कोणीही येऊन काही विचारपूस केलेली नाहीये, तरी त्यांनी येऊन.
हा
नमस्कार, मी नवनाथ चव्हाण, उपजिल्हा प्रमुख शिवसेना. बसवेश्वरनगर येथील विद्यार्थी अनुराग तिप्पना राठोड हा श्री संत गाडगेबाबा महाराज आश्रम प्रशाला कवठे येथे शाळेला गेला असता येताना बस चालकाच्या आणि तेथील शिपाईच्या हलगर्जीपणामुळे आज त्या एका विद्यार्थ्याचा नाहक बळी गेलेला आहे. तरी या सगळ्या सर्व घटनेला पूर्ण शाळा प्रशासन, कर्मचारी आणि तेथील जे प्रशासन आहे, संस्थापक वगैरे, या सगळ्या गोष्टीला हे जबाबदार आहेत. कारण आज ज्या बसची कॅपॅसिटी 35 सीटर आहे तिथं 100-100 विद्यार्थ्यांना घेऊन जातात आणि ज्यावेळेस शाळेचं पट कमी आहे तर घरोघरी फिरून विद्यार्थी गोळा करतात. म्हणजे विद्यार्थी गोळा करणं हे तेवढं त्यांचं काम आहे, पण त्या मुलांच्या म्हणजे सुरक्षेचे काही त्यांना काही घेणं देणं नाही. त्या बसमध्ये सेफ्टी किट नाहीये, फायर ब्रिगेडचं सिलेंडर नाहीये आणि दरवाजा असून तिथले कर्मचारी दरवाजातला लावत नाहीत आणि स्टेटमेंट असं देतात की मुलांच्या हलगर्जीपणामुळे ते मुलगा पडलं गेलं. हे सरळ सरळ म्हणजे जनतेची आणि आमच्या ग्रामस्थाची फसवणूक आहे. त्या बळी गेलेल्या बालकाच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी सर्व बसवेश्वर ग्रामस्थ आज रस्ता रोको आंदोलन करणार आहे आणि प्रेतसहित ताब्यात घेणार नाही.
बस कोणाची होती? शाळेचीच होती का काय?
शाळेची बस आहे, शाळेची बस आहे, शाळेची फिटनेस नाही, आतील व्यवस्था वगैरे मी त्याचं पूर्ण व्हिडिओ फुटेज वगैरे तुम्हाला दिलेलंच आहे.